ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
भूमी अभिलेख कार्यालय की टाईमपास कार्यालय? जनतेमधून बायोमेट्रिक व हजेरी यंत्र बसवण्याची मागणी. सिल्लोड भूमी अभिलेख कार्यालयाचा मनमर्जी कारभार. गोरगरीब जनतेला छोटमोठ्या जमिनीच्या तुकड्याची नकाशे किंबहुना मोठ्या शेतीच्या व्यवहाराची खरेदी खत किंबहुना दस्त व मोजणी करायचे असतील तर त्यांना भूमी अभिलेख कार्यालयाशिवाय पर्याय नसतो. पण मग हेच कार्यालय जर मनमर्जीप्रमाणे काम करत असेल किंबहुना एखादं आराम करण्याचं हॉटेल असेल, या प्रकारे तिथले अधिकारी काम करत असतील तर आपल्याला संताप येईल, त्याबद्दल की अभिमान वाटेल. नेमकी अशीच गोंधळाची परिस्थिती आपण सिल्लोड तालुक्याच्या अंतर्गत येणाऱ्या सिल्लोड उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात आपण बघू शकतो. शासकीय नियमानुसार सदरील कार्यालयाची कामकाजाची वेळ सकाळी दहा ते सायंकाळी सहा आहे. असे असूनही जेव्हा आमच्या प्रतिनिधीने तिथे फेरफटका मारला तेव्हा तिथं एकही कर्मचारी पाच सव्वा पाचच्या दरम्यान उपलब्ध नव्हते. फक्त एक शिपाई होता. म्हणजे या लोकांना येण्या जाण्याचं कुठलंही बंधन नाहीये. जे मनात येईल तेव्हा कार्यालयात येतात आणि मनात येईल तेव्हा कार्यालयातून बाहेर पडतात. मग हे शासकीय कामकाजाचे कार्यालय आहे की यांच्यासाठी फक्त काही काळ थांबवण्यासाठी विसाव्याची जागा आहे? अनेकदा यांच्या कार्यालयाच्या चकरा मारून मारून थकलेल्या जनतेत आता एक विचार चालू आहे की इथले अधिकारी केव्हा यावं तर कार्यालयात उपलब्ध असत नाही. अनेक कारणे सांगितली जातात. जमीन मोजणीला गेलेले आहेत, बैठकीला गेलेले आहेत, इतर कारणे सांगून लोकांच्या तोंडाला पाणी पुसले जात असून सदरील ठिकाणी कोणता अधिकारी किती वाजता येतो आणि किती वाजता जातो याचं कुठेही हजेरीमध्ये नोंद केली जात नाही. त्याकरिता त्यांच्या येण्या जाण्याच्या तंतोतंत नोंद असावी यासाठी जनतेतून बायोमेट्रिक यंत्रणा बसवण्यासाठी मागणी जोर धरत आहे. सदरील कार्यालयात अनेकदा शेतकऱ्यांना किंबहुना जमिनीच्या मोजणीसाठी आलेल्या लोकांना हे सांगून वाटे लावण्यात येते की किंबहुना परत पाठवण्यात येते की साहेब जमीन मोजणीला गेलेले आहेत, साहेब अमक्या ठिकाणी बैठकीला गेलेले आहेत. तर खरंच हे बैठकीला जात असतील किंबहुना नसतीलही जात तर त्यांच्या जाण्या येण्यासाठी जो हालचा रजिस्टर त्यांनी हाताळणे गरजेचे ते हालचा रजिस्टर देखील त्यांनी हाताळलं नाहीये. त्याच्यामुळे यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होण्यास जागा असते. जे अधिकारी इथं उपस्थित असतील ते आपल्या मनमर्जीप्रमाणे कामकाज हाकत आहेत. त्यांच्या सोयीनुसारच लोकांची कामे मार्गी लावली जात आहेत. गोरगरिबांची छळवणूक आणि आर्थिक पिळवणूक केली जाते अशाही काही तक्रारी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना लोकांनी सांगितल्या आहेत. सदरील कार्यालयाचा गलथान कारभाराच्या बाबतीत शासन स्तरावर कुठल्याही अधिकाऱ्यांची धडक कारवाई करण्याची हिंमत आजपर्यंत बांधलेली नाही. यांच्या या गैरकारभाराला बघूनही मूक घेऊन गप्प बसलेले प्रशासन फक्त बघ्याची भूमिका का घेतंय असाही प्रश्न निर्माण व्हायला जागा निर्माण होतीये. शासन त्यांना शासकीय नियमांच्या आधारे कार्यालयात कार्यालयीन वेळेत गोरगरीब जनतेची कामे मार्गी लावण्यासाठी काय निर्देश देते हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. झुंजार जनता न्यूज सिल्लोडसाठी सहसंपादक मुस्ताक शेख, ब्युरो रिपोर्ट.
ZUNJAR जनता न्यूज, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.